नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. जो चित्रपट नुकताच प्रदर्शित झालेला आहे द ताज स्टोरी, त्याच्यावरतीच हा Video आजचा आपण करतो आहोत. आणि मी सगळ्यात पहिल्यांदा परेश रावल यांचं अभिनंदन यासाठी करतो की त्यांनी पूर्णपणे हा विषय अकॅडमिक पातळीवरती ठेवला, कुठेही हिंदू मुस्लिम असं न करता प्रत्यक्ष वस्तुस्थिती काय आहे, सत्य काय आहे, ताजमहाल कुणी बांधला आणि त्याच्या बाबतीतचे पुरावे काय आहेत, हे इतकं सुंदर पद्धतीनं उभं केलेलं आहे. आणि त्याच्यातून जो एक संदेश पोहोचवायला पाहिजे होता सर्वसामान्य लोकांपर्यंत, विशेषतः या प्रदेशातल्या सनातनी हिंदूंच्या जी मानसिकता खच्ची करण्याचं काम, जुनं जाऊ द्या, जुन्या काळात काय आणि कसे अतिक्रमण अत्याचार झाले, इंग्रजांच्या काळातलं बाजूला ठेवा, पण ह्या डाव्या विचारवंतांनी ज्या पद्धतीनं अतिशय विकृतीनं म्हणेल मी, कुबुद्धीच म्हणणार नाही, कुतर्क म्हणणार नाही, विकृतीने ठरवून ठरवून इतिहासाची जी मोडतोड केलेली आहे त्याला व्यवस्थित शांत पद्धतीने, कुठेही आक्रस्ताळेपणा न करता, कुठेही हिंदू मुस्लिम हा त्याच्यावरती पैलू न आणता ह्या प्रदेशाचा अभिमान, ह्या प्रदेशाचा इतिहास, ह्या प्रदेशातल्या राजे रजवाडे, ह्या प्रदेशातली बांधकामं, म्हणजे त्या ताजमहालच्या निमित्ताने हे जे सगळे मुद्दे समोर येतात इतके बिनतोडपणे समोर आलेले आहेत. विशेष म्हणजे प्रत्यक्ष त्याची जी पटकथा लिहिलेली फार सुंदर पद्धतीनं लिहिलेली. परेश रावल विष्णुदास त्याचं नाव दाखवलेलं आहे त्याच्यामध्ये, म्हणजे विष्णू शंकर जैन यांचंच ते प्रतिनिधी आपण समजूयात. आणि ह्याच्यामध्ये सगळे म्हणजे राम जन्मभूमीचा खटला, काशी विश्वनाथ, मथुरा आणि बाकीचे सगळे खटले जवळपास एकत्र करून प्रातिनिधिक स्वरूपामध्ये एक समोर उभं केले ताजमहालच्या निमित्तानं. आणि ताजमहाल ही प्रत्यक्ष वास्तू धार्मिक नसल्यामुळे भले आज तो मकबरा असो आणि याच्या आधीचं जे सांगता आहेत किंवा राजपूत राजाची ती जी हवेली कशी होती, मोठी गुंबद असलेली, पुन्हा त्याचा शब्द असा आहे व्यवस्थित, त्याच्यामुळे त्याला घुमट आधीपासून कसा होता आणि ती नंतर शहाजहांनी खरेदी केली आणि त्याचं रिनोव्हेशन म्हणजे त्याच्यामध्ये काही बदल केले, इतकंच फक्त मुद्दा आहे. मुळापासून त्यानं तो बांधला असं कसं होत नाही. तो एक तिथे गाईड असतो, त्या गाईडची त्याला निवडणूक लढवायची असते, त्याच्या विरोधातला जो उमेदवार आहे जो प्रत्यक्ष तिथल्या त्या टुरिस्ट गाईड असोसिएशनचा अध्यक्ष आहे, उस्मान नावाचं जी व्यक्तिरेखा दाखवलेली आहे आणि ती पूर्णपणे त्या सगळ्या मुल्ला मौलवींचं आणि त्या सगळ्या कट्टरपंथी सरतनसे जुदावाल्या मुस्लिमांचं प्रतिनिधित्व करते शांतपणे, कुठे प्रत्यक्ष मुस्लिम असा शब्द न येऊ देता. आणि इकडे दुसरीकडून हा एक वस्तुस्थिती जो काही शोधायला जातो आहे आणि त्याच्यामध्ये जे काही आधार मिळतो, जे काही पुरावे मिळतात, प्रत्यक्ष शहाजहानच्या बादशाहनामा त्याच्या पूर्णपणे कारकिर्दीमध्ये लिहिल्या गेलेला जो इतिहास आहे म्हणजे ह्या एक सगळ्यात मोठा मुद्दा समोर येतो तो असा की प्रत्यक्ष त्या ठिकाणी जे लिहिल्या गेलेले शहाजहानच्या दरबारी ह्याच्यामध्ये त्याचेच पुरावे घेतल्यानंतर सुद्धा म्हणजे ह्या सगळ्या डाव्या इतिहासकारांनी की हे सगळं मोडून तोडून कसं दाखवलं. मग जेव्हा तो ती निवडणूक लढवायला जातो आणि हा जेव्हा असं बोलतो, त्यांची एक पार्टी चाललेली त्याच्यामध्ये की बाबा शहाजहाननी तर नाही बांधलेला, आमचे जुने त्याचे वडील ज्यांनी आत्महत्या केली त्या सगळ्या ह्याच्यामध्ये त्यांना करायला भाग पडली, ते पण गाईड असतात, असा तो सगळा विषय आहे. आणि मग जेव्हा तो शोधायला लागतो, एक अमेरिकेत डॉक्युमेंटरी चालू असते त्याच्यावरती, ताजमहालवरती, ती मुलगी जेव्हा याला प्रश्न विचारती आणि हे नाकारतो जेव्हा की बाबा इतिहास म्हणजे आमच्यासमोर जे एस आयने दिलेले पुरावे त्याच्याच आधारावर आम्ही गाईड म्हणून बोलू. पण जेव्हा ती मुलगी त्याच्या वडिलाचा फोटो दाखवते, यांना तुम्ही ओळखता का, धर्मदास का असं काहीतरी त्यांचं नाव आहे, आणि तो चकाकतो. वडिलांनी केलेली आत्महत्या त्याला माहीत असती, वडील ज्या गोष्टीसाठी लढत होते की बाबा हा मूळ विषय काय आहे, ताजमहाल बांधला कोणी, ही इमारत आधीची काय होती, ते प्रत्यक्ष खालचे जे बावीस खोल्या ज्या बंद करून ठेवलेल्या आहेत त्याच्यामध्ये काय आहे, अष्टवसूची मूर्ती आहे, बाकीच्या हिंदू देवदेवतांच्या मूर्ती कशा आहेत आणि त्या बंद करून कशा आता ठेवलेल्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी मग त्याच्याहून त्याच्यावरती मानहानी, त्याच्या त्याला त्या टुरिस्ट असोसिएशनमधून काढून टाकण्यात येतं आणि शेवटी ठरवतं की आपण एक आता पी आय एल दाखल केली पाहिजे, पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन. त्याच्यावरती टीका होते की पब्लिसिटी इंटरेस्ट लिटिगेशन कशी आहे, अशी ती कथानक आहे त्या चित्रपटाचं. आता ह्याच्यामध्ये त्यांनी प्रत्येक गोष्ट काल्पनिक म्हणून उभी केली असली तरी इतकी सत्यस्थिती त्यांनी त्याच्यासमोर मांडलेली आहे की विष्णुदास म्हणजे विष्णू शंकर जैन जे सध्या लढतायत फार प्रचंड प्रमाणामध्ये, आणि राम जन्मभूमीचा तर खटला सगळ्यांना माहिती आहे. मी फक्त दोन तीनच गोष्टीचा उल्लेख करतो, सगळं कथानक सांगत बसण्यात किंवा सगळे मुद्दे सांगणं शक्य नाही. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे प्रत्यक्ष बादशाहनामामध्येच ही इमारत राजपूत राजांकडून कशा पद्धतीने घेतलेली, ती आलिशान अशी यमुनेच्या काठावरती सुंदर गुंबद असलेली हवेली कशी होती हे सांगितलेले. मंदिरे की नाही आपण दोन मिनिटं बाजूला ठेवतो, मुघल आर्किटेक्ट हाही विषय बाजूला ठेवतो. म्हणजे ही आधीच राजस्थानी शैलीमधलं बांधकाम असलेली एक मोठी हवेली कशी होती हा विषय स्पष्ट होतो प्रत्यक्ष शहाजहानच्याच पुराव्यातून, म्हणजे शहाजहानच्या दरबारामध्ये बादशाहनामा म्हणून जे प्रत्यक्ष रोजच्या ह्याचं जे रिपोर्टिंग केलं होतं त्याच्यातून एक. दुसरी गोष्ट म्हणजे शहाजहानचा कालखंड म्हणजे काय भारतात सोन्याचा धूर कसा उकत होता आणि मोठ्या मोठ्या इमारती कशा बांधल्या गेल्या, त्यालाच पुन्हा खोडताना त्याच बादशाहनामामध्ये त्या काळामध्ये दुष्काळ कसा पसरलेला होता, प्लेगची साथ कशी आली होती, लाखो लोक कसे मरण पावलेले होते आणि ताजमहालच्या बांधकामासाठी गावागावातून कर कसा वसूल केला गेला, हे सगळे पुरावे त्याच्यातच आहेत.
त्याच्यानंतर अमेरिकन प्रवास वर्णन देत असताना तिथे वीस हजार मजूर कसे काम करत होते असं लिहिलं, जेव्हा की प्रत्यक्षामध्ये हा अमेरिकन प्रवासी त्या काळामध्ये आग्र्यातच नव्हता. एकोणीसशे सोळाशे एकावन्न पासून ते सोळाशे चोपन्न पर्यंत ह्या चार वर्षाच्या तीन वर्षाच्या कालखंडामध्ये तो कुठं कुठं फिरत होता. सुरतला गेला, अतिशय या छत्रपती संभाजीनगरला येऊन गेला, गोलकोंड्याला फिरला, पण तो आग्र्याला गेलेला नव्हता त्या काळात की जेव्हा की ह्या इमारतीचं बांधकाम चालू होतं. एक पुरावा सांगतो की नऊ वर्षात बांधकाम झालं, एक पुरावा सांगतो सतरा वर्षात बांधकाम झालं, एक पुरावा सांगतो बावीस वर्षात बांधकाम झालं. औरंगजेबाचं एक पुन्हा फरमान प्राप्त झालेलं आहे की त्या इमारतीमध्ये डागडुजी करणं आवश्यक कसं आहे, गळाय कशी लागली. जर नवीन इमारत असली असती तर गळालीच नसती ना. म्हणजे ह्या सगळ्यातून फार शांतपणे परेश रावल शेवटी त्याला वकीलही कसं मिळत नाही, त्याच्यानंतर बाकीचे सगळे अत्याचार कसे होतात, त्याच्या पोरावरती पण कसा हल्ला होतो आणि तो स्वतःच एकटा लढायला वकील नसतानाही प्रत्यक्ष आणि त्याची सून त्याला मदत करते, असं ते सगळं चित्र आहे. जे पुरावे समोर आलेले आहेत ना ते इतक्या सुंदर पद्धतीने त्यांनी मांडलेले आहेत की बाबा मोगलांचा कालखंड तुम्हाला मोठा करता आला, मग ह्या पूर्वीचे राजे का नाही सांगता आले, त्याच्याबद्दल का नाही तुम्ही लिहिलं? सगळ्यांनी त्यांनी यादी वाचलेली एवढी मोठी की हे सगळे राजवंश मोठ्या प्रमाणात होते, त्यांच्यावर हे सगळे इतिहासकार रोमिला थापर यांचं प्रतिनिधित्व करणारे एक उर्मिला नावाचं व्यक्तिमत्व उभं केलेलं आहे आणि इरफान हबीब सारखं एक दुसरं म्हणून असं व्यक्ती, दोन बरोबर पुरावे म्हणून त्यांनी ते घेतलेले आहे. आणि ज्यांची कशी त त प प होती यांना कसं सांगता येत नाही. किंवा एन सी आर टीच्या पुस्तकामध्ये जेव्हा औरंगजेबांनी मंदिरांना जमिनी दान दिल्या असा उल्लेख आल्याच्या नंतर जेव्हा आर टी I Neeraj आत्रींनी टाकली होती आणि झक मारत एन सी आर टीला कबूल करावं लागलेलं की नाही असा काही पुरावा नाही, आम्ही आमच्या मनानं असं टाकलं की औरंगजेब कसा सेक्युलर होता आणि औरंगजेबाने मंदिरांना जमिनी कशा दान दिल्या, बरोबर तो तसाच संदर्भ उचलून यांनी शिक्षण व्यवस्थेमध्ये शैक्षणिक पाठ्यक्रमामध्ये तुम्ही मनानं कशा गोष्टी घुसडलेल्या आहेत हे दाखवून दिले फार सुंदर पद्धतीने. आणि कुठेही म्हणलं ना काही भडक केलेलं नाहीये, कुठेही हिंदू मुस्लिम केलेलं नाहीये. इतिहास काय आहे, तुम्ही लपू काय पाहत आहात, हे संपूर्ण म्हणजे भारतीय शैलीतलीच इमारत कशी आहे. मुघल आर्किटेक्टमधून तुम्ही कमानीचा वापर केला ही गोष्ट बरोबर आहे, तुम्ही त्याचं रिनोव्हेशन केलं ही पण गोष्ट बरोबर आहे, तिथे जे काय आधी सगळं होतं ते बदलून तुम्ही त्या ठिकाणी त्या पद्धतीनं त्याला मकबऱ्यामध्ये रूपांतर केलं हे बरोबर आहे, पण ते शहाजहांनी बांधलेलं असं होत नाही. ज्या पद्धतीने आणि त्याच्यावरती ज्या कुराणच्या आयत लिहिलेल्या आहेत ते सगळं काम सगळं नऊ वर्षात कसं झालं हा तिथंच त्यांनी देऊन ठेवलेलं आहे फक्त. याचं मुख्य सगळा जो हे सगळं ज्यांनी बांधलं तो वास्तुशास्त्र वास्तुशास्त्रकार कोण होता, हा वास्तुशास्त्रज्ञ कोण होता, आर्किटेक्ट कोण होता त्याचा मूळ, बाकीचे तुम्ही जे नाव सांगता ते असिस्टंट कसे होते, कारण की ह्याच्या आधीपासून ती इमारत अस्तित्वात होती.
ह्या सगळ्या गोष्टी समोर आल्याच्या नंतर आणि त्याहीपेक्षा मला जो मुद्दा तुमच्यासमोर मांडायचा आहे, काल रात्री साडेनऊ वाजता या छत्रपती संभाजीनगर म्हणजे रात्रीचा उशिराचा शो असताना सुद्धा अक्षरशः शेकडो लोक तिथं बसून आहेत. लोकांचा जो प्रतिसाद आहे ज्या पद्धतीचा, वाक्या वाक्याला इथून खालून पब्लिकमधून टाळ्या चालल्या. जे नॅरेटिव्ह तुम्ही खोट्या पद्धतीनं आजपर्यंत पसरवलेलं होतं, एक शहनशाह ने बनवा के हसी ताजमहल, अ, काय सारे दुनिया को मोहब्बत की निशानी दी है, इसके साये में मोहब्बत के चर्चे हो गए, न मिट सकेगी ऐसी कहानी दी. ताजमहल चित्रपटातलं गाणं आहे, शकीलने लिहिले. खरं तर त्याला वेगळ्या पद्धतीनं परत साहिरनीच लिहिलेलं आहे की उनके पैरों के मकाबिर रहे बेनाम नकूब, आज तक उसमें जलाई न किसी ने कंदील, मेरे महबूब कहीं और मिलाकर मुझसे. एक शहनशाह ने दौलत का सहारा लेकर हम गरीबों की मोहब्बत का उडाया है मजाक, असं साहिरनी लिहिलेलं आहे. ह्या सगळ्या बाबतीमध्ये इतिहास म्हणून, तथ्य म्हणून, वस्तुस्थिती म्हणून त्याच्याकडे पाहण्याचा एक दृष्टिकोन हा चित्रपट आपल्याला देतो. मी तुम्हाला बिलकुल विनंती करेल, आग्रह करेल, थोडासा हट्टही धरेल की जरूर पहा हा. आपल्याकडे ज्या पद्धतीनं शेवटी न्यायालय निकाल काय देतं, तर हे सगळं इतिहास म्हणजे ह्याच्यामध्ये नवीन काय म्हणजे न्यायालय असं सांगतं की बाबा ज्या हिंदू राजांच्या बाबतीमध्ये अन्याय केला गेला आणि त्यांचं माहिती पाठ्यपुस्तकात नव्हती ती देण्यात यावी, वस्तुस्थितीला धरून अभ्यासक्रम असावेत आणि ह्याच्यावरती हा विषय न्यायालयाच्या कक्षेमध्ये येत नाही, पुरातत्व विभाग आणि संशोधकांचा विषय आहे, त्याच्यामुळं न्यायालय आपला निकाल राखून ठेवत आहे, असा निकाल दिलेला आहे. त्या पी आय एलमध्ये जा आणि त्याच्या मग काहीच न बोलता वेगवेगळ्या पी आय एलचे निकाल शेवटी दाखवले जातात फक्त असे मजकुराच्या स्वरूपात आणि चित्रपट संपतो. चित्रपट फक्त संपतो तिथं पडद्यावरती. जसं काश्मीर फाईल्सचं झालं, केरळा फाईल्सचं झालं, गुजरात तुम्ही बघा, हैदराबादचा रजाकार आलेला आता हा चित्रपट, प्रत्येक चित्रपट आता जो वैचारिक पातळीवरचा भ्रष्टाचार डाव्यांनी इतक्या वर्षापासून केलेला आहे त्याचं पितळ उघडं पाडतायत. हे चित्रपट यासाठी महत्त्वाचा मला वाटतो की कितीतरी पुस्तक आणि बाकीच्यापेक्षा चित्रपट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतो आणि तोही चित्रपट जेव्हा वस्तुस्थितीला धरून असेल आणि फार काय म्हणता येईल त्याला टू the point, कुठेही भडकपणा न करता नेमकी अतिशय मोजक्या ह्याच्यामध्ये चित्रपट संपतो, कमी व्यक्तिरेखामध्ये चित्रपट संपतो तो. म्हणून म्हणलं की चित्रपट फक्त पडद्यावरती संपतो. चित्रपट पाहिल्याच्या नंतर लोक ज्या पद्धतीनं अस्वस्थ होत आहेत, लोक ज्या पद्धतीनं प्रतिक्रिया देत, यापूर्वी सावरकरांच्या चित्रपटाच्या बाबतीमध्ये सुद्धा मी हा अनुभव घेतला होता.
काश्मीर फाईल्सबद्दल तर बोलायचं प्रम विषयच नाही. काश्मीर फाईल्सच नाही, खुलजा सिम सिम सारखं ते सगळं उघडलं दरवाजा आणि आता एका पाठोपाठ एक अशा पद्धतीने छावाचंही आपण उदाहरण यापूर्वी बघितलेलं आहे की सगळे चित्रपट आता ज्या ज्या गोष्टी तुम्ही ठरवून ठरवून लपून ठेवलेल्या होत्या, ज्या ज्या सत्यावरती तुम्ही अंधकार म्हणजे पूर्णपणे अंधार झालेला होता तो बाजूला करून ते सत्य जळजळीतपणे समोर आणण्याचं काम करतायत. आणि हे द ताज स्टोरी ह्या चित्रपटाचं फार मोठं यश आहे. परेश रावल यांच्या तर अभिनयाच्या बाबतीत बोलायची काही गरजच नाही, बाकीच्यांनी पण फार छान पद्धतीनं काम केलेलं आहे. पण महत्त्वाचं म्हणजे सुस्त झालेल्या सगळ्या सनातन हिंदू समाजाला टोचून जागं करण्याचं, त्याला टोचणी देण्याचं, त्याचा जो आळस आहे वैचारिक म्हणा किंवा इतके वर्षाच्या दास्यत्वाचा म्हणा, कुठल्याही पद्धतीचा जो आळस आहे तो पूर्णपणे झटकून त्याला उभं करण्याचं काम असे चित्रपट करतायत. आणि मला हे द ताज स्टोरी सारख्या चित्रपटांचं यश वाटतं. इथेच थांबूया. धन्यवाद.